नमस्कार, S M R news मधून धक्कादायक बातमी. समृद्धी महामार्गावर मोठ्या प्रमाणावर खिळे ठोकले, वाहनाचे टायर पंक्चर, प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण. महाराष्ट्राच्या विकासाची भाग्यरेखा मानल्या जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर रात्री नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या अनेक वाहनांचे टायर अचानक पंक्चर झाले. तपासणीत ब्रिजवर विशिष्ट प्रकारचे खिळे ठोकलेले आढळले. सुरुवातीला चोरट्यांचा डाव वाटला, पण उघड झाला की रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामासाठी कंपनीने ठोकले होते. पूर्वसूचना न देणे आणि बॅरिगेटिंग न करणे ही गंभीर बेपर्वाई. प्रवाशांना रात्री मनस्ताप सहन करावा लागला. गाड्या थांबल्या, रांगा लागल्या. सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह. बॅरिगेटिंग का नव्हते? दिवसा का का नव्हते? अपघात झाला असता तर जबाबदार कोण?
नमस्कार, मी संतोष सानप. मी आता जालन्यावरून निघालोय, पनवेलला चाललोय. इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हायवे आहे. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतोय, समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंक्चर झाले. पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण दोन वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस इथे उभे. अजिबात पोलिसांची मदत होत नाही. आता आले पोलीस. हे.
अधिक अपडेटसाठी S M R न्यूजशी जोडले राहा. धन्यवाद.